जय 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 भीम, जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग तलवार ग. गुलामीने हाल हाल केले, गुलामीने हाल हाल केले, मूकनायकाचे डोळे ओले, हाल हाल केले, गुलामीने छाती मानूच्या छातीत बाले, त्याचे मानूच्या छातीत बाले, भीम चाले हत्ती आले हाले, त्याचे मानूच्या छातीत भीम विचाराला धार ग माय, भीम विचाराला धार ग माय, भीम लंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम लंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम लंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम लंगी तलवार ग माय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जागा राहण्याचं सांगलंय. त्या काळामध्ये वामनराव म्हणायचे की जागा राहायला पाहिजे. देशामधलं वातावरण सध्या भयभीत आहे, संविधान धोक्यात आहे, कालच सरकार बदललेलं आहे, त्यांच्यामुळं आपल्याला जागा राहायला पाहिजे म्हणून वामनरावाचं हे गाणं आपण घेऊन येत आहोत.
वाटतो त्या जय भीमच्या जागी दुसरा तो लुळा नमस्कार वाटतो. अरे म्हणू कसा मातंतया, तो जय भीमवाला पोचीराम की जळता जळता घेताही क्रांती ललकार वाटतो. जाग असाव, जाग असाव, जाग असाव, जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव. पुढारताना त्यान कुणाच्या माग नसाव, पुढारताना त्यान कुणाच्या माग नसाव. जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, पिल्लू जाग असाव. जात साऱ्या कुडीची का आता न टळावी, जात साऱ्या कुडीची का आता न टळावी. ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी. क्रांतीसाठी आता त्यानं कंबर कसाव, या क्रांतीसाठी आता त्यानं कंबर कसाव. जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव. आज वामन प्रमाण तू लढून मराव, आज वामन प्रमाण तू लढून मराव, आज वामन प्रमाण तू लढून मराव. या वाघाच्या पिल्यान, या वाघाच्या पिल्यान कामाघारी सराव, या वाघाच्या पिल्यान कामाघारी सराव, या वाघाच्या पिल्यान कामाघारी सराव. पिळवणुकीच्या ताळावर जाऊन बसाव, या पिळवणुकीच्या ताळावर जाऊन बसाव. जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव.
Mahaparinirvaan दिनानिमित्त या ठिकाणी दादर चैत्यभूमी संविधान सांस्कृतिक जलसा या मंचातर्फे या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम केला जातो, जलसा केला जातो. बाबासाहेबांचं म्हणणं आहे की माझं 10 भाषणं आणि शायरांचं एक गाणं हा एक ते तेवढीच ताकद असते चळवळीमध्ये आणि ही आपली आंबेडकरी चळवळ जी म्हणतो ती जिवंत ठेवण्यामध्ये शायरांचं खूप मोठं योगदान आहे. आणि अशाच प्रकारचं एक मंच या ठिकाणी आपल्या सोबत आहे. कुठून आपण आला, आपलं नाव वगैरे सांगा.
सर्वात प्रथम जय भीम आणि ६८व्या Mahaparinirvaan दिनानिमित्त बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सांस्कृतिक जलसाच्या वतीने आम्ही अभिवादन करतो. आणि आम्ही संविधान सांस्कृतिक जलसा म्हणून महाराष्ट्रभर आमचं तसं काम सुरू असतं, पण बेसिकली औरंगाबादवरून हा ग्रुप चालतो. संविधानिक मूल्यांच्या बद्दल जागर समाजामध्ये झाला पाहिजे. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही मूल्य प्रत्येक माणसाला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचली पाहिजे आणि ती रुजवणूक आपल्या डे टू डे लाईफमध्ये कशी होईल याच्यावर आधारित गाणी आम्ही निर्माण करत असतो आणि समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम करत असतो.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर एक स्पष्टपणे सांगा, जेणेकरून प्रेक्षकांपैकी कोणाला जर हा जलसा ठेवायचा झाला तर त्यांच्यापर्यंत ही माहिती गेली पाहिजे. आपलं नाव आणि नंबर व्यवस्थितपणे सांगा.
तर मी अशोक बनकर, मोबाईल नंबर 9561462882.
परत एकदा सांगा.
मोबाईल नंबर आमचा आहे 9561462882. संविधान सांस्कृतिक जलसा म्हणून आपण यूट्यूब चॅनल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जरी सर्च केलं तरी आपल्या चॅनलची लिंक मिळेल. तिथे आम्ही आमच्या नवनवीन कलाकृती तुम्ही बघू शकता.
या ठिकाणी जर कोणाला हा संविधान जलसा कार्यक्रम ठेवायचा असेल तर यांच्याशी आपण संपर्क साधून यांच्या तारखा या ठिकाणी घेऊ शकता आणि चळवळ जी आहे ती अधिक प्रभावी व जिवंत करू शकता. आपल्याच परिसरामध्ये राहणारे कल्याणवरून हे देखील या संविधान सांस्कृतिक जलसामध्ये सहभागी असतात. त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं योगदान यांच्यामार्फत या जलसासाठी दिलं जातं. जय भीम.
जय भीम. कल्याण, अंबरनाथ, बदलापूर या भागामधून सांस्कृतिक चळवळीचा एक पाया रचला गेला. खऱ्या अर्थाने संविधानिक मूल्याला जागृत करण्यासाठी सगळ्यात जास्त गाण्यांची निर्मिती या भागातून झाली. त्याच भागातून आपला आम्ही भारताचे लोक आणि युगक्रांती सांस्कृतिक युवा मंच शाहिरी जलसा असा हा शाहिरी जलसाचा प्रबोधनापर कार्यक्रम आम्ही सुरू करून आता गेली 7-8 वर्षापासून आम्ही हे प्रबोधनाचं कार्य अविरत करतोय. मी आकाश पवार, तुम्ही यूट्यूबवर शाहीर आकाश पवार टाकल्यास तुम्हाला ते आमची गाणी आणि आमची सगळे मोहिमेबद्दल तुम्हाला माहिती मिळू शकते. तर ही मोहीम अधिक मोठी व्हावी, संविधानाचे विचार अधिक जास्त प्रमाणात लोकांसमोर सांस्कृतिकरित्या गाण्याच्या माध्यमातून जावेत यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि यासाठी तुमच्या सर्वांची साथ आधीपासून आम्हाला मिळालेली आहे आणि ती अशीच मिळत राहो.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर एकदा पुन्हा सांगा.
माझं नाव आकाश पवार, माझा मोबाईल नंबर आहे 8976308334, 8976308334. Thank you.
ही चळवळ जिवंत ठेवण्यासाठी अशा प्रकारचे जलसे आयोजित करा. जनता दरबारशी बोलल्याबद्दल आपले आभार.